जय जगदंब, नमो आदेश, जय मल्हार. मी प्राध्यापक मुकुंदनाथ आंधळे सर आपल्या या व्हिडिओमध्ये सहर्ष स्वागत करत आहे. खंडोबाचं षडरात्र अर्थातच त्याला आपण अपभ्रंश स्वरूपामध्ये नवरात्र असंच म्हणतो. तर हे खंडोबाचं नवरात्र आता लवकरच तोंडावर येऊन ठेपलेलं आहे आणि त्यानिमित्ताने आज आपण खंडोबाची घटस्थापना कशी करावी ही अगदी सविस्तरपणे कृतीसहित बघणार आहोत. मुळामध्ये खंडोबाचा घट कसा बसवावा याचे मागच्या वर्षीही मी एक व्हिडिओ अपलोड केला होता, त्याच्या मागच्या वर्षीसुद्धा अपलोड केला होता. या वर्षी माझी इच्छासुद्धा नव्हती आणि तसा माझ्या मनामध्ये कुठल्याही प्रकारचा विचारही नव्हता, परंतु ज्या शिष्यांनी यावर्षी माझ्याकडून खंडोबाची ऑनलाईन दीक्षा घेण्यासाठी नावं दिली आहेत किंवा ज्यांनी प्रत्यक्षपणे इथे येऊन माझ्याकडून वारू भंडारी घेतली आहे, अशा मल्हार भक्त शिष्यांनी मला विनंती केली की भाऊ, तुम्ही मागच्या वर्षी जरी व्हिडिओ बनवला असला तरी यावर्षी पुन्हा आमच्यासाठी व्हिडिओ बनवाच बनवा. त्यासाठी आज मी या ठिकाणी संपूर्ण ही पूजेची मांडणी करून ठेवली आहे आणि एक डेमो, एक प्रकारचं प्रात्यक्षिक या ठिकाणी आज आपण बघणार आहोत. तर सर्वात प्रथम बघा, खंडोबाचं नवरात्र ज्या दिवशी आपल्याला स्थापन करायचं त्या दिवशी सर्वात प्रथम तर आपण स्वतः शुचिभूत व्हावं, स्नान करावं, सोवळं नेसावं किंवा मग स्वच्छ धुतलेले कपडे नेसावे. त्यानंतर आपल्या घरामध्ये खंडोबा देवाचा जो फोटो असेल तो फोटो आपण पाठीमागे भिंतीला लावू शकतो. ज्यांच्याकडे खंडोबाची मोठी मूर्ती असेल ते मूर्तीसुद्धा ठेवू शकतात. आता खंडोबाचा फोटो किंवा मूर्ती आपण त्या ठिकाणी पाठीमागं स्थानापन्न करून घ्यावं. ज्यांच्याकडे फोटोसुद्धा नसेल, मूर्तीसुद्धा नसेल त्यांनी मग मांडायची गरज नाही, त्यांनी थेट कलश मांडावे. तर या ठिकाणी आपण ही खंडोबाची पंचधातूची मूर्ती ठेवून घेतलेली आहे. याच मूर्तीच्या समोर आपण मांडणी पूजेची काय केली प्रथम ती बघूया. आपण या ठिकाणी बघा 5 विड्याची पानं ठेवली आहे आणि 5 विड्याच्या पानावरती थोड्या थोड्या अक्षदा टाकून यावरती आपण 5 खोबऱ्याच्या वाट्या ठेवून घेतलेल्या आहे. खोबऱ्याच्या वाटीमध्ये आपण हळकुंड, सुपारी, बदाम आणि खारीक ही सुद्धा टाकून घेतलेली आहे. म्हणजे एकूण खोबऱ्याची वाटी आणि त्यामध्ये 4 फळे अशी एकूण मिळून 5 फळे अशा आपण 5 वाट्या ठेवलेल्या आहे. ज्यांच्याकडे पूर्ण खोबऱ्याची वाटी ठेवणं शक्य नसेल किंवा काही अडचण असेल त्यांनी खोबऱ्याचा तुकडा ठेवला तरी सुद्धा चालेल. खारीक, खोबरं, बदाम, सुपारी, हळकुंड अशी एकूण 5 फळे आपण त्यावरती ठेवावी. या 5 विड्याच्या पानावरती ही फळे मांडल्यानंतर त्याच्याच पाठीमागे मी बघा 2 खोबऱ्याच्या वाट्यांमध्ये भंडारा भरून ठेवला आहे, म्हणजेच हळद भरून ठेवली आहे. याला भंडारा वाटी असं म्हणतात. ज्या दिवशी चंपाषष्ठी असते, चंपाषष्ठीच्या दिवशी आपण खंडोबाचं नवरात्र उत्थापन करताना अर्थातच खंडोबाची तळी भरताना ही संपूर्ण वाटी घेऊन ती खंडोबाच्या मूर्तीवर किंवा कळसावरती फोडत असतो. त्यामुळे आपण 2 वाट्यांमध्ये गच्च भंडारा भरून ठेवलेला आहे.
त्यानंतर आपण या ठिकाणी समोर खंडोबाच्या वस्तू ठेवून घेतल्या आहेत. जे मल्हार भक्त असतील, ज्यांनी स्वतः खंडोबाची दीक्षा घेतली असेल त्या सर्वांकडे ह्या वस्तू असतात. दिवटी आहे, बुधली आहे, वसारी म्हणजेच वारू आहे आणि या ठिकाणी भंडारी म्हणजेच हळद ठेवण्याची ही पिशवी आहे, हिला भंडारी असं म्हणतात. समोर कोटंबा सुद्धा ठेवलेला आहे, कोटंब्यालाच कोणी कोटमा असं सुद्धा म्हणतं. वारू, भंडारी, दिवटी, बुधली आणि कोटंबा अशा ह्या खंडोबाच्या प्रिय वस्तू किंवा खंडोबाची आयुध आपण या ठिकाणी ठेवून घेतलेली आहेत. आता या ठिकाणी बघा, आपण नवरात्राची जी स्थापना करतो तशीच स्थापना या ठिकाणी आपण केली. या ठिकाणी आपण खाली तांदूळ किंवा गहू तुम्ही काहीही मांडू शकता. तांदूळ आणि गव्हाच्या पुंचक्यावरती किंवा राशीवरती कलश स्थापन केला आहे. हा कलश तुम्ही तांब्याचा, पितळेचा घेऊ शकता. वेळप्रसंगी स्टीलचा कळस तर घेऊ नये, पण नसेल कोणाकडे तांबा पितळेचा तर वेळप्रसंगी स्टीलचा घेतला तरी चालेल. खंडोबाच्या घटस्थापनेसाठी मातीचा कलश शक्यतोवर घेऊ नये बरं का. यामध्ये आपण 1 रुपयाचं नाणं, त्यानंतर एक सुपारी, त्याच्यावरती 5 विड्याची पानं आणि त्यावरती हा नारळ स्थापन करून घेतला आहे. एकूण आपण 2 कलश स्थापन केले. हा एक कलश आहे आणि असाच पद्धतीनुसार हा दुसरा कलश आहे. असे 2 कलश आपण खंडोबाच्या मूर्तीच्या अवतीभोवती स्थापन केले. बरं, या ठिकाणी आपण मूर्तीच्या म्हणजे समोर कलश जे स्थापन केले त्याला मी नारळ लावलेला आहे. नारळ न लावता यावरती प्लेट ठेवून किंवा ताम्हण ठेवून त्या ताम्हणामध्ये तांदूळ पसरवून त्यावरती आपण खंडोबाची मूर्ती ठेवू शकतो. म्हणजे पूर्वी आम्ही ताम्हण ठेवून त्यामध्ये खंडोबाची मूर्तीच ठेवायचो. आता गेल्या वर्षीपासून मी नारळ ठेवायला सुरुवात केली. आता तुम्ही मग मूर्ती ठेवा ताटामध्ये किंवा तुम्ही नारळ ठेवा, परंतु असे 2 कलश स्थापन करावे. खंडोबाची घटस्थापना करत असताना एक कलश हा मूळ कुलस्वामी मार्तंड भैरवाचा अर्थातच खंडोबा देवाचा असतो, तर दुसरा कलश हा आपल्या कुलस्वामिनीच्या नावाने असतो. खंडोबा स्वतः भैरव स्वरूप असल्यामुळे भैरवासोबत शक्तीचा रहिवास सुद्धा गरजेचा आहे. त्यामुळे आपली जी कुलस्वामिनी असेल 3.5 शक्तिपीठांपैकी तुळजाभवानी, रेणुका माता, सप्तशृंगी किंवा महालक्ष्मी, आपल्या कुलस्वामिनीच्या नावाने आपण एक कलश बसवावा, दुसरा कलश खंडोबा अर्थातच मार्तंड भैरवाच्या नावाने बसवावा. यानंतर आपण जो खंडोबाचा कलश ठेवलेला आहे त्या खंडोबाच्या कलशाला रोज एक माळ सोडावी. जसं या ठिकाणी आज पहिला दिवस गृहीत धरून आपण नागवेलीच्या पानांची माळ लावलेली आहे. आता जगदंबेचं अश्विन नवरात्र उत्सव किंवा चैत्र नवरात्र उत्सव यामध्ये आपण ज्या माळा सोडतो त्या माळांमध्ये आपण एकूण 9-9 पानांची एक एक माळ बनवतो, 9 पानांची किंवा 11 पानांची. या ठिकाणी खंडोबाचं नवरात्र असल्यामुळे आपण 7 पानांची माळ बनवलेली आहे. एकूण 7 नागवेलीची पानं लावली आणि ती माळ आपण खंडोबाच्या कळसावरती अर्धांतरी सोडली आहे.
बरं, पहिल्या दिवशी नागवेलीच्या पानांची माळ लावली, दुसऱ्या दिवशीपासून आपण कुठल्याही प्रकारची फळं फुलं यांची माळ त्या ठिकाणी लावू शकतो. एकूण 6 दिवस 6 माळी आपण सोडाव्या आणि त्यामध्ये पान असो फूल असो त्याची संख्या 7च्या पटीमध्ये घ्यावी, म्हणजे 7 फुलं 7 पानं यांची ती माळ बनलेली असावी. आणखीन वेगळं वैशिष्ट्य ते असं की आई जगदंबेचा कलश आपण जेव्हा नवरात्रीमध्ये स्थापन करतो त्या कलशाच्या खाली आपल्याला माती लावावी लागते, त्याला वाघोरी असं म्हणतात. तर ही जी माती आहे तर ती खंडोबाच्या घटाला असावी तसं गरजेचं नाही, कारण खंडोबाच्या घटामध्ये शक्यतोवर धान्य पेरलं जात नाही. त्यामुळे खंडोबाचा घट किंवा कलश हा तुम्ही गव्हावर किंवा तांदळावरती बसवावा, जोंधळ्यावरती बसवला तरी सुद्धा चालतो आणि त्याच्या खाली माती टाकून त्यामध्ये धान्य पेरण्याची आवश्यकता नसते. पहिल्या दिवसापासून ते 6व्या दिवसापर्यंत अर्थात चंपाषष्ठीपर्यंत दररोज नित्य खंडोबाचा या ठिकाणी धूप दीप नैवेद्य हा सुरू ठेवावा. 6 दिवसांच्या काळामध्ये खंडोबाला उपवास असतो अशी काही जणांची गैरसमजुतीची भावना आहे. मी मागेही एका व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की नवरात्रामध्ये 9 दिवस आई जगदंबेला उपवास नसतो, तसंच खंडोबाच्या षडरात्रामध्ये खंडोबाला सुद्धा उपवास नसतो. त्यामुळे दररोज आपण घरामध्ये जो काही अन्नाचा नैवेद्य केला आहे, वरण भात भाजी पोळी चपाती भाजी भाकर, तुम्ही दररोजच्या दररोज खंडोबाला ती दाखवू शकता. आणि चंपाषष्ठीच्या दिवशी तर मेनू किंवा बेत ठरलेला असतो, तो म्हणजे भरीत, रोडगा, वांग्याची भाजी किंवा त्या ठिकाणी कुठला गोड पदार्थ तो आपण 6व्या दिवशी म्हणजे षष्टीला सटीला दाखवावा. कोणी षष्टी म्हणतं, कोणी सटी म्हणतं, कोणी सठ म्हणतं, मूळ शब्द चंपाषष्ठी आहे. अशा पद्धतीनुसार खंडोबा देवाची आपण स्थापना या ठिकाणी करावी. दुसरा विषय म्हणजे खंडोबा देवाची स्थापना ज्या व्यक्तीने केलेली आहे त्या व्यक्तीने 6 दिवस उपवास पकडला तरी सुद्धा अतिशय उत्तम. घरातील सर्वांना उपवास पकडणं शक्य नसेल तर कुठल्याही एका व्यक्तीने, घरातील कर्त्या पुरुषाने किंवा कर्त्या महिलेने जरी उपवास केला तरी चालतो. हे खंडोबाचं नवरात्र अर्थात षडरात्र महिला, पुरुष, आबाल वृद्ध, कुमारिका किंवा कुमार मुलं अगदी सर्व स्तरातील लोक बसवू शकतात, त्याचं पालन करू शकतात. या 6 दिवसाच्या काळामध्ये अधिकाधिक आपण मल्हार सप्तशती किंवा मल्हारी मार्तंड भक्तिसार, मल्हारी मार्तंड कथासार किंवा मल्हार विजय पोथी इत्यादी खंडोबाचे शौर्य पराक्रमाच्या कथा सांगणाऱ्या ग्रंथांचं वाचन ठेवावं, त्याचं पारायण करावं, मनन चिंतन करावं. दररोज होईल तेवढा खंडोबाचा नामजप करावा. खंडोबाचा नामजप तो असा आहे: ओम मार्तंड भैरवाय नमः, ओम मार्तंड भैरवाय नमः, ओम मार्तंड भैरवाय नमः.
बरेच जण मला विचारतात की गुरुजी खंडोबाचं बीज सांगा. तर बघा, खंडोबाची एकूण 3 बीज आहेत. ते तीनही बीज माझ्याजवळ आहे, परंतु ती गुप्तातील गुप्त असल्यामुळे आणि विशिष्ट गुरुच्या मुखातून न्यास आणि किलन उत्किलन हे विधी करून ते न घेता येत असल्यामुळे मी या ठिकाणी ते विधी सांगू शकत नाही किंवा ते मंत्रसुद्धा सार्वजनिक करू शकत नाही. परंतु बीज मंत्र एवढं श्रेष्ठ देवाचं नाव सुद्धा आहे, त्यामुळे तुम्ही ओम मार्तंड भैरवाय नमः किंवा ओम म्हाळसाकांताय नमः असा कुठल्याही साध्या नामजपाचा अधिकाधिक जाप त्या ठिकाणी करावा. ज्यांनी गुरुदीक्षा घेतलेली आहे त्यांच्या गुरुच्या मुखातून खंडोबाचा त्यांना बीजमंत्र प्राप्त झालेला आहे, अशांनी गुरुच्या मुखातून मिळालेल्या मंत्राचा अधिकाधिक जाप करावा. याबरोबरच खंडोबाचं प्रिय लेणं अर्थातच प्रिय गंध म्हणजेच हरिंद्रा चूर्ण म्हणजेच हळदीची पावडर, हळद भंडारा, ही हळद भंडारा आपण नित्य खंडोबाच्या मूर्तीला त्या ठिकाणी असणाऱ्या घटाला कळसाला अर्पण करत जावा. आपण जर या कळसावरती खंडोबाची आणि देवीची मूर्ती बसवली असेल तर ती मूर्ती 6 दिवसापर्यंत उचलू नये, त्या मूर्तीला स्नान घालू नये. 6 दिवस दुरूनच त्या मूर्तीला हळद कुंकू अर्पण करावं, धूप दीप नैवेद्य दाखवावा, पण कळसावर ठेवलेली मूर्ती आपण 6 दिवस हलवू शकत नाही. आणि याच कारणामुळे मी मागच्या वर्षीपासून मूर्ती न ठेवता नारळ ठेवायला सुरुवात केली, कारण मला दररोज आई अंबाबाईच्या मूर्तीला आणि खंडोबाच्या मूर्तीला स्नान घातल्याशिवाय करमत नसे आणि मूर्ती जर कलशावर ठेवली मग 6 दिवस तिला हात लावता येत नसे. त्यामुळे आता मी नारळ ठेवतो आणि दररोज खंडोबाच्या आणि देवीच्या मूर्तीचं स्नान पूजन माझं सुरूच असतं. तर आजची माहिती तुम्हाला नक्की आवडली असेल अशी आशा व्यक्त करतो. अशाच निरनिराळ्या सोप्या आणि सखोल माहितीसाठी आपल्या जगदंबा देवी संस्थान देऊळगाव राजा या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडलेला असल्यास शेअर नक्की करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांचं कल्याण असो. जय जगदंब, नमो आदेश, जय मल्हार.